बारामतीत पुन्हा काका विरुद्ध पुतण्या, बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार लढत होणार. बारामतीत आगामी विधानसभेची तयारी सुरू. yugendra pawar असतील विधानसभेचे उमेदवार. काका विरुद्ध पुतण्या पुन्हा संघर्ष दिसणार. बारामती लोकसभेसाठी sharad pawar आणि ajit pawar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. काका पुतण्याच्या या लढाईमध्ये बारामतीकर कोणाला कौल देतात याकडे सबंध देशाचं लक्ष लागलंय. खरं तर बारामती लोकसभेची निवडणूक होते न होते तोवर आता sharad pawar गट आगामी विधानसभेच्या तयारीला लागल्याची चर्चा आहे. लोकसभेनंतर विधानसभेला सुद्धा बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार आणि तोही काका विरुद्ध पुतण्या असा सामना होऊ शकतो अशी सध्या चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकांचा निकाल हा 4 जूनला लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लक्ष हे बारामती लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे सगळ्यांचंच लागलंय, कारण इथे पवार विरुद्ध पवार असाच सामना झाला. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढली. एकाच कुटुंबातील उमेदवार हे एकमेकांच्या विरोधात दिसले आणि याचीच पुनरावृत्ती कदाचित आगामी विधानसभेला सुद्धा होऊ शकते अशी चर्चा रंगली आहे. बारामतीच्या निकालानं महाराष्ट्रातील भविष्याच्या राजकारणाची दिशा खरं तर स्पष्ट होणार आहे आणि यावरच आता आगामी विधानसभेचं गणित सुद्धा अवलंबून असणार आहे आणि बारामतीमध्ये सुद्धा तेच घडणार आहे. विधानसभेला बारामतीमध्ये ajit pawar यांना पवार कुटुंबातूनच आव्हान मिळू शकतं अशी चर्चा आहे. आता हे आव्हान कोण देऊ शकतं तर ajit pawar यांचे सख्खे पुतणे yugendra pawar. yugendra pawar म्हणजे ajit pawar यांचे जे सख्खे भाऊ आहेत श्रीनिवास पवार यांचे ते पुत्र आहेत आणि विधानसभेला पुतण्याच अजित पवारांना आव्हान देऊ शकतो. लोकसभा निवडणुकीपासूनच खरं तर yugendra pawar हे बारामतीच्या राजकारणात चांगलेच सक्रिय झाल्याचं दिसून आलं होतं. yugendra pawar हे आठवड्याचे आता 4 दिवस बारामतीमध्येच थांबणार असल्याची माहिती कळते. दर मंगळवारी sharad pawar गटाच्या कार्यालयामध्ये बसून ते नागरिकांच्या तक्रारीचं निवारण करणारे आणि त्यांच्या समस्या ज्या असतील त्यासुद्धा ते जाणून घेणार आहेत अशी माहिती आता कळाली आहे. त्यामुळे yugendra pawar आता आगामी विधानसभेची तर तयारी करत नाहीत ना अशी चर्चा बारामतीमध्ये सुरू झाली आहे. अर्थात याला आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे अजित पवारांचं वक्तव्य. बारामती लोकसभेच्या प्रचारादरम्यान अजित पवारांनी कुटुंबातनंच होत असलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. आता सर्व कुटुंब माझ्या विरोधात आहे आणि माझ्या निवडणुकीच्या वेळी कधी कुणाला प्रचारात उतरावं असं वाटलं नव्हतं आणि आता मात्र सर्वजण प्रचार करतायत. त्याचवेळी जनतेला उद्देशून ajit pawar म्हणाले होते की बारामतीच्या निवडणुकीनंतर कुणी इकडे फिरकणार नाही, तेव्हा अजित पवारच तुमच्या मदतीसाठी असेल, तुमच्या कामासाठी असेल. आणि त्यामुळेच की काय याला उत्तर देण्यासाठी म्हणजे कृतीतनं उत्तर देण्यासाठी yugendra pawar हे सज्ज झाले असंही बोललं जात आहे.
अर्थात या चर्चा जरी असल्या तरी yugendra pawar हे बारामतीमध्ये सामाजिक कार्यात आधीपासूनच सक्रिय आहेत. विधानसभेच्या माध्यमातून ते राजकारणात उतरू शकतात अशी चर्चा आहे. sharad pawar यांचा आणखी एक नातू आपल्याला माहिती आहे, rohit pawar हे सुद्धा राजकारणामध्ये सक्रिय आहेत. rohit pawar हे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातनं आमदार आहेत. बारामती लोकसभेसाठी खासदार सुप्रिया सुळेंच्या प्रचारादरम्यान पार्थ पवार आणि yugendra pawar हे राजकारणामध्ये कमालीचे ऍक्टिव्ह झाल्याचं दिसून आलं. खरं तर हेच सातत्य कायम असेल तर आगामी विधानसभेत yugendra pawar हे अजित पवारांच्या विरोधात दिसले तर आश्चर्य वाटणार नाही. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.